श्रीमंत शाहू महाराजांनी समाजकार्याचा वारसा जोपासला असून साधी राहणी आणि उच्च विचार असणाऱ्या शाहू महाराजांना निवडून देऊया, असे आवाहन मधुरिमा राजे यांनी राधानगरी येथे केले. राधानगरी येथील दलित वस्त्यामध्ये मधुरिमा राजे यांनी प्रचार दौरा केला. यावेळी त्यांनी राजर्षी शाहू महाराजांच्या पुरोगामी विचारांची शिदोरी आजही छत्रपती घराण्याने जपली असल्याचे सांगितले.
शाहू महाराज यांना आम्ही निवडून देणार आहे, कारण आमच्या त्यांनी गावात पाण्याची सोय व गोरगरिबांना मंजुरी दिलेली आहे.
समोर बघा, समोर.
आमच्या गावात गोरगरिबांना राहण्यास जागा नव्हती, म्हणून त्यांनी आपल्या राहत्या जमीन आम्हाला त्यांनी घर बांधण्याकरता दिलेले आहे. म्हणून आम्ही त्यांना त्यांना निवडून देणार. पाणी जर नसतं तर आम्ही सगळे गावभर वनवन करून फिरलो असतो, नाहीतर जंगलातून लाकडं आणून विकायची आम्हाला वेळ आली असती. तर त्यांचे हे उपकार आम्ही फेडण्याकरता त्यांना आम्ही ह्या मत मतदारातून निवडून देणार आहे.
यावेळी गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे, यशवंत कांबळे, संजय माळकर, सुप्रिया साळुंखे, सुधाकर साळुंखे, रमेश बाचाटे, प्रकाश चांदम, मयूर पोवार, दादासाहेब सांगावकर, आरती तायशेटे, बाळासो कांबळे, रमजान मुलानी आदी उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.